बोल बजरंग बली की जय जय. राम राम जय सियाराम. राम राम जय सियाराम. नमः पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव.
नंदुरबार शहरात नवरात्रीनिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने गेल्या अठरा वर्षापासून दुर्गामाता दौड अविरत सुरू. नंदुरबार येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाच्या वतीने मागील अठरा वर्षापासून शहरात नवरात्रीच्या काळात दुर्गामाता दौडचे आयोजन केले जाते. यावर्षी देखील दुर्गामाता दौड काढण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी आई भवानी मातेचा आशीर्वाद मिळावा म्हणून पुण्यश्लोक जिजाऊ मासाहेबांनी भवानी मातेकडे नवरात्रीत मागणं मागितलं, आशीर्वाद मागितले. अगदी तसंच आजच्या तरुणांनी देशभक्ती, धर्मभक्तीचं जीवन, निर्व्यसनी जीवन, छत्रपती शिवरायांच्या विचारांचं जीवन जगण्यासाठी दुर्गामाता दौडच्या माध्यमातून आई भवानी मातेकडे आशीर्वाद मागण्यासाठी दुर्गामाता दौड काढली जाते. घटस्थापना ते विजयदशमी या काळात दररोज पहाटे साडेपाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे प्रारंभ करून शहराच्या विविध भागातून दुर्गामाता दौड काढण्यात येते. शहरातील भक्तांच्या वतीने उत्साहात स्वागत व पूजन, ध्वजाचे पूजन केले जात आहे. त्यासोबत काही ठिकाणी पुष्पवृष्टी देखील केली जाते. दौडच्या मार्गावर रांगोळ्या रेखाटल्या जातात. यासह आतिषबाजी, उत्साह आणि जल्लोषात दौडचे स्वागत केले जाते. या कार्यक्रमात शहरातील शिवभक्त, धारकरी, महिला, मुली मोठ्या संख्येने सहभागी होतात. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा, शहादा, नवापूर, अक्कलकुवा तालुक्यात व भुणे, शनिमांडळ, रनाळे, भालेर, कारली, खोंडामळी, म्हसावद, प्रकाशा प्रतापूर, वडाळी, काकर्दे अशा अनेक गावात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाच्या वतीने दौडचे आयोजन केले जात आहे. दौडमध्ये नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाच्या वतीने करण्यात आले आहे.
आपल्या नंदुरबार जिल्ह्यात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं मागील काही वर्षापासून अनेक तालुक्यात म्हणजे तळोदा, नवापूर, शहादा, अक्कलकुवा अशा सगळ्या तालुक्यात आपण दुर्गामाता दौडचं आयोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने करत असतो. तसेच नंदुरबार शहरात देखील मागील अठरा अठरा वर्षापासून दुर्गामाता दौडचे आयोजन केले जात आहे. दुर्गामाता दौडच्या माध्यमातून तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचं बलिदान कळावं, तसेच वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी आई तुळजाभवानी ज्या पद्धतीने उभी राहिली, छत्रपती शिवाजी महाराजांना तुळजाभवानीने जे आशीर्वाद दिले तेच आशीर्वाद मागण्यासाठी आपण तुळजाभवानीच्या चरणाशी भगवा ध्वज आणि सगळे धारकरी आपण जात असतो आणि तुळजाभवानी मातेकडे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्याप्रमाणे बळ, धैर्य, शौर्य आणि ते बलिदान हे सगळं आम्हाला दे असे आशीर्वाद आपण दुर्गामाता दौडच्या माध्यमातून मागत असतो. पहाटे साडेपाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथून दुर्गामाता दौडला प्रारंभ केला जातो. शहराच्या विविध भागात ही दुर्गामाता दौड काढली जाते. या दुर्गामाता दौडीत आपण सगळ्यांनी, हिंदू समाजाने, शिवभक्तांनी, धारकऱ्यांनी सहभागी व्हावं अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्या नंदुरबार शहरातल्या शिवभक्तांना विनंती करतो. जय शिवराय.